पत्रकार साहेब, जय महाराष्ट्र. प्रथमतः हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करतो आणि पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण, जुन्नर तालुक्यातील शेतकरी वर्ग असेल आपला मायबाप, तसेच आपल्या जुन्नर तालुक्यात शहात्तर सोसायटी आहेत, त्या शहात्तर सोसायट्यांचे संचालक असतील, एकशे पंचेचाळीस ग्रामपंचायती आहे, त्या एकशे पंचेचाळीस ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य आहे. मी स्वतः या बेल्ला सोसायटीचा संचालक आहे. जनतेने मला दोन हजार बावीस साली या ठिकाणी पाच वर्षासाठी इथे निवडून दिलेला आहे. आणि आम्ही जे शेतकरी आहोत, जे संचालक आहोत, जे ग्रामपंचायत सदस्य आहोत, त्यांच्यासाठी आजचा आणि उद्याचा दिवस हा काळा दिवस आहे. लोकशाहीच्या माध्यमातून हा काळा दिवस आहे. याचा कारण असं की उद्या दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीसला जुन्नर या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा त्या ठिकाणी होत आहे. ठीक आहे, सभा होत आहे. आमच्या संस्थेला पण लेटर आलं की तुमच्या संस्थेचा एक प्रतिनिधी आम्हाला तिथं सोसायटीला मीटिंगसाठी पाठवा. तर मला तुमच्या माध्यमातून त्या मार्केट कमिटीचे जे सभापती असतील, जे संचालक मंडळ असेल, जी त्यांची टीम असेल, त्यांना मला असं विचारायचे की बा ज्या वेळेस इलेक्शन लागतं मार्केट कमिटीचं, तेव्हा तुम्ही आमच्या सर्व संचालकांच्या, ग्रामपंचायत सदस्यांच्या पाया पडायला येता का बा आम्हाला मतदान करा, आम्हाला जनतेची सेवा करायची. आम्ही मतदान केलं, त्यांनी मार्केट कमिटीला संजय काळे साहेबांचं पॅनल पण निवडून आलं. आमचे माऊली शेठ खंडागळे आले, भास्कर शेठ आले, संतोषजी चव्हाण आले, प्रियंकाताई शेळके आल्या. आमचे चार सदस्य त्यांच्या विरोधामध्ये निवडून आले. आणि मला एक म्हणायचे, तुम्ही निवडणुकीच्या वेळेस सगळ्या संचालकांना मतदान करायला विनंती करता आणि तुमची ज्या वेळेस आपल्या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा असते त्यावेळेस तुम्ही संस्थेचा एकच प्रतिनिधी का बोलावला, आवाज दाबण्याचा प्रयत्न का केला? हे लोकशाहीला विरोधक तुम्ही वागताय, म्हणून मी ही पत्रकार परिषद बोलावली. याचं उत्तर त्यांनी द्यावं. तसेच दुसरा विषय असा, आम्ही बेल्हे गावचे रहिवासी असून गेले एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव साली बेल्हे गावामध्ये गाळे झाले, चाळीस ते पंचेचाळीस गाळे झाले. सर्व गाळे घेणारे हे शेतकरीच वर्ग आहे पत्रकार साहेब आपल्या इथले. आणि ते गाळे पाच सहा वर्ष झाले एवढे गळतात. आम्ही तीन चार वेळा या ठिकाणी मार्केट कमिटीशी संपर्क साधला. हे दोन हजार बावीसला मी स्वतः गेलो होतो, दोन हजार तेवीसला गेलो होतो आणि आता तेवीस चारला हा पुन्हा एक अर्ज मी मार्केट कमिटीला कवडे साहेबांच्या माध्यमातून दिला. त्यानंतर ती लोक आली होती, त्यांनी फक्त पाहणी केली. आणि तुम्ही आज जाऊन बघा तिथं बेल्हे गावामध्ये आमचे जे गाळे आहेत, आज पण आमचा माल भिजतोय. चार ते पाच वेळा तुम्हाला सांगून तुम्ही वॉटरप्रुफिंगचं काम केलं नाही. तसेच बेल्हा बाजार हा महाराष्ट्रातला दोन नंबरचा बाजार आहे.
त्या बेल्ला बाजाराची अवस्था जाऊन तुम्ही बघा पावसाळ्यामध्ये, आज सोमवार आहे, तिथं पाय ठेवायला जागा नाही, इतके लोकांचे हाल आहेत. तुम्ही मला हे विचारायचं आहे का तुम्ही एवढं तुम्हाला आम्ही ज्यावेळेस घोडके साहेब आपल्या बेल्हे गावचे सरपंच होते त्यावेळेस बिना मोबदला साडेसात एकर जमीन आम्ही मार्केट कमिटीला दिली. त्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी संस्था उभ्या केल्या, काम चालू केलं. आमच्या बेल्हे गावाला काय फायदा हो? तर ठीक आहे, आम्हाला काही फायदा पण नसू दे, पण तुम्ही जी मार्केट कमिटीची अवस्था आहे, तुम्हाला फुकट जागा देऊन तुम्ही तिथं साधे मुरुम सुद्धा खाली करत नाही. चार चार वर्ष चार चार वर्ष गाळे धारक आम्ही अर्ज करून त्या ठिकाणी कोणतंही वॉटरप्रुफिंगचं काम झालं नाही. म्हणजे तुम्ही नक्की करताय काय? आमच्या बेल्हे गावापासून तुम्हाला हप्त्याला इथं तीन ते चार लाख रुपये मार्केट कमिटी घेऊन जाते, वर्षाला एक ते दीड कोटी रुपये तुम्हाला उत्पन्न आहे. तो विषय सोडून द्या. तुम्हाला नारंगाव सारख्या ठिकाणी तीस कोटी रुपये संस्थेचे घालून जमिनी घ्यायला पैसे आहेत आणि आम्ही चार चार वर्ष इथं एक ठिकाणी बोंबलतोय. आमचं पन्नास लाख रुपयाच्या आत सगळं काम होईल बेल्हे गावाचं. का आम्ही सभासद नाही का संस्थेची? आमचं काम तुम्ही का केलं नाही? प्लस माझा बेल्हे गावच्या वतीने मार्केट कमिटी मागणी आहे, आमच्या बेल्हे गावाने जी साडेसात एकर जमीन दिली बिना मोबदला, तुमच्याकडे आज पैसे आले, तुम्ही तीन कोटी रुपयांनी जमीन घेता नारंगावच्या मांजरवाडी रोडला. आमच्या बेल्ला गावठाणची जमीन आहे पाच सात एकर, आम्हाला पाच कोटी रुपयांनी बेल्ला व बेल्ल्याच्या जेवढ्या वाड्या आहेत तेवढ्या सगळ्यांना जो काही निधी येईल पाच सात एकरचा तेवढा आमच्या ग्रामपंचायतीला विभागून द्यावा. आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यातून कामं करू. का आम्ही पैसे मागू नये ग्रामपंचायत? नसेल तर तुमचा बाजार बंद करा, आम्ही आमच्या बेल्ला ग्रामपंचायतच्या माध्यमातून बाजार चालू करू, नाही तर याच्या विरोधात आम्हाला आवाज उठवायला लागेल. हे पण मी पत्रकार माध्यमात तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतोय. दुसरा विषय असा, मी बेल्ला सोसायटीचा आता संचालक आहे, माझ्याबरोबर विद्यमान संचालक कैलासजी आवटी पण आहेत. सकाळी या ठिकाणी आमची उद्या प्रतिनिधी पाठवायचा या मुद्द्यावर या ठिकाणी मिटिंग बोलावली आणि आम्ही मी चेअरमन साहेब असतील, बाकीचे संचालक मंडळ सगळं होतं, सगळ्यांना सांगितलं की बाबा शेतकऱ्यांच्या हितासाठी मला तिथं मुद्दे मांडण्यासाठी मला पाठवा, मला हेच शेतकऱ्यांचे मुद्दे मांडवायचे, कारण त्यांनी त्यांच्या पाच पाचवी भाऊ मताच्या जोरावरती या ठिकाणी फक्त एक माणूस बोलावला, का तुम्ही सगळ्यांना बोलावलं नाही? बरं एक तर ठीक, मला चान्स द्या बोललो, तर या ठिकाणी चेअरमन साहेबांनी मला चान्स दिला नाही. त्यांचं संचालक मंडळ होतं, आमचं पण होतं, आम्ही मागणी केली, मी विनंती केली का बाबा चेअरमन साहेब मी पण तुमच्यातलाच एक आहे, मी गोरगरीब जनतेची या ठिकाणी प्रश्न मांडण्यासाठी मी जाणार आहे, मला तुम्ही परवानगी द्या. हे आपल्या बेल्हे गावचा जो गाळ होतोय, जे गाळे गाळतात त्या विरोधात मी त्या ठिकाणी जाऊन काळे साहेबांना विनंती करणार होतो. पण ह्या ठिकाणी फक्त मोहन बांगर त्या ठिकाणी गेला नाही पाहिजे यासाठी संस्थेचे चेअरमन संजय काळेंनी आमच्या चेअरमन आहेत अशोक शेठ गुंजाळ यांच्यावरती दबाव टाकून माझा बहुमताच्या जोरावरती माझा जो जाण्याचा मार्ग होता त्यांनी थांबवला. मी त्यांचा सर्वांचा या ठिकाणी या सोसायटीच्या ऑफिसमध्ये अतिशय तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. तसेच अजून काही मुद्दे आहेत, परंतु मला एक कळत नाही, मुद्दे घ्यायचे कवर, मुद्दे घेऊन काही होणार नाही. आम्ही सर्वसामान्य माणसं, आम्ही विरोधात आहे ना, त्यांचं पाचवी बहुमत आहे. आम्ही किती झालं तर आता ती नारायणगावला जमीन घेतली, त्या ठिकाणी चार संचालक त्यांच्या विरोधात गेले. दुसऱ्या दिवशी मीटिंग मध्ये म्हटले मतदान घ्या, चौदाच्या चौदा चार झाले, बहुमत झाला. यांनी व्हाईट पैसे खातात साहेब, हे व्हाईट कॉलरनी पैसे खातात आणि शांत बसतात. याची चीड आमच्या मनात आहे. तेव्हा मला आता बोलून काहीच होणार नाही, आमच्या बेल्ला सोसायटीत बी बोलून काय होणार नाही, ते मला काय ठराव देणार नाही. आणि मार्केट कमिटीचे सभापती साहेबांना कितीही विनंत्या केल्या, कवडे साहेबांक कितीही विनंत्या केल्या, सचिव साहेबांक, काही होणार नाही. माझं या माध्यमातून एकच सांगणं आहे, आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी या ठिकाणी लढणारे कार्यकर्ते आहोत. मी आज जुन्नर तालुक्यातील मायबाप जनतेला तसेच जुन्नर तालुक्याचे जे सर्व संचालक, ग्रामपंचायत सदस्य असतील त्या सर्वांना विनंती करतो की त्यांच्या पाशवी बहुमतापुढे आपलं काही चालणार नाही, आपल्यावर पोलीस बळाचा वापर होईल. तेव्हा एकच माझं सांगणं आहे, येत्या दोन हजार अठ्ठावीस ला मार्केट कमिटीचं इलेक्शन होणार आहे आणि त्यावेळेस यांची अवकात दाखवायची वेळ त्यावेळेस आहे. त्यासाठी आपल्याला आतापासून कामाला लागायला लागेल. आणि मी तुम्हाला पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की माऊली शेठ खंडागळे असतील, भास्कर शेठ गाडगे असतील, संतोष शेठ चव्हाण आणि बाकीचे जुन्नर तालुक्यात रघुनाथ शेठ लेंडे आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून शेतकरी कृती समितीची स्थापना या ठिकाणी झालेली आहे मार्केट कमिटीच्या विरोधात दोन हजार अठ्ठावीस साठी. आपण वेळोवेळी मिटिंगा घेऊ, त्यावेळेस काय असेल ते निर्णय घेऊ. आणि राहिला बेल्ला सोसायटीचा विषय, तर ही बेल्ला आणि आमच्या सातवाड्या एकदम सर्वसामान्य लोक आहेत. आमच्या बेल्ले गावातील ही जी घराणेशाही ना, ही घराणेशाही आम्ही दोन हजार सत्तावीस ला इलेक्शनच्या माध्यमातून या ठिकाणी जनतेच्या दरबारात जाऊ आणि यांना यांची जागा दाखवू. कारण हे चोराला साथ करतात, चोराला साथ करणारे सुद्धा चोरच असतात, असं माझं स्पष्ट मत आहे. याच्यापेक्षा जास्त काही न बोलता मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.